नमस्कार मित्रांनो, मराठी क्राईम स्टोरीमध्ये आपलं स्वागत आहे. ही सत्य घटना आहे आंध्र प्रदेश राज्यातील गुंटूर जिल्ह्यात चिलुबरी नावाचं एक गाव आहे आणि याच गावात शिवनागराज हे राहत होते. त्यांचा कांद्याचा व्यवसाय होता. साधी राहणीमान आणि कुटुंबासाठी झटणारे व्यक्ती होते आणि कामात प्रामाणिकपणा ही त्यांची ओळख होती. दोन हजार सहा साली त्यांचे लग्न माधुरीसोबत झाले होते. शिवनागराज यांची परिस्थिती चांगली होती आणि त्यांना बायको माधुरी सुंदर मिळाली होती. त्यामुळे त्यांना खूप आनंद वाटायचा. सुरुवातीला सगळं काही ठीक होते. त्यांचा संसार अगदी आनंदात सुरू होता आणि यातच त्यांना दोन मुले झाली. पण कालांतराने काही दिवसानंतर पती पत्नीमध्ये भांडण व्हायला सुरुवात झाली. त्या भांडणाचं कारण म्हणजे शिवनागराज यांचा व्यवसाय. त्यांची जी पत्नी होती माधुरी, तिला कांद्याचा व्यवसाय आवडत नव्हता आणि त्यातल्या त्यात त्या व्यवसायामध्ये मंदी आली होती. बायको माधुरीची नाराजी असल्यामुळे त्यांनी हा व्यवसाय बंद केला. एकामागून एक त्यांना नुकसानच होत होते, कारण त्या त्याच काळात त्यांना शेअर मार्केटमध्ये देखील नुकसान झाले होते आणि त्यामुळे ते चांगलेच आर्थिक संकटात सापडले होते. दरम्यान दोन मुलांची आई असलेल्या माधुरीला एका शेअर मार्केटमध्ये तिकीट काउंटरवर काम मिळाले. हे काम तिला गोपी या तरुणाने ऑफर केले होते. आता आर्थिक अडचणीच्या काळात तिला काम मिळाले होते. ती काम करण्यासाठी तयार झाली. शिवनागराज यांचं काही चाललं नाही. त्याने बायकोला नोकरी करण्याची परवानगी दिली आणि नोकरी करू लागली. तेथेच त्या प्रकाराला वेगळे वळण लागले होते. त्या ठिकाणी गेल्यानंतर माधुरीला गोपीबद्दल अधिक माहिती मिळाली होती. हा उद्योजक होता. त्याने अनेक छोटे मोठे उद्योगधंदे सुरू केले होते. कामात धडपड आणि बोलका असणारा हा गोपी रुबाबदार होता, सुंदर होता. पाहता क्षणी कोणालाही त्याच्या प्रेमात पाडेल अशी त्याची सुंदरता होती. गोपी हा सत्यमपल्ली या गावचा रहिवासी होता. गोपी हा जवळपास नेहमी त्या थिएटरमध्ये येत होता. त्याचे कारण माधुरीला लवकर समजले आणि मनातल्या मनात तिला आनंद झाला, कारण तिला आवडलेला गोपी तिच्या प्रेमात पडला होता. तो नेहमी तिला पाहण्यासाठी, भेटण्यासाठी थिएटरवर यायचा. आता ती देखील त्याच्यासाठी वेळ काढू लागली आणि त्याच्यासोबत गप्पा मारू लागली. आणि आता हळूहळू दोघात घट्ट मैत्री झाली आणि मैत्रीचे रूपांतर प्रेमात कधी झाले हे त्यांनाही कळले नाही. मात्र दोघांनीही अजूनपर्यंत एकमेकांना काहीही सांगितले नव्हते. गोपी मात्र काही बोलत नव्हता, पण तिला मनातलं एकदाचं कधी सांगून देतो असं त्याला वाटत होते. आणि एक दिवस तो थिएटरमध्ये गेला आणि माधुरीजवळ जाऊन बसला. हिंमत करून त्याने माधुरीला सांगितले. गोपी म्हणाला की मी तुम्हाला पहिल्यांदा बघितलं तेव्हा वाटलंच नाही की तुमचं लग्न झालं असेल आणि तुम्हाला दोन मुले असतील.
त्यामुळे मी त्याला भेटायला इकडे येत असतो.
माधुरी म्हणाली, काहीतरी बोलता तुम्ही. ती लाजत म्हणाली, अहो खरंच, तुम्हाला सांगू का? राग तर येणार नाही ना? माधुरी म्हणाली, सांगा की, त्यात काय चिडायचं. तो तिच्या कानाजवळ गेला आणि तिला हळूच म्हणाला, मी तुम्हाला प्रपोज करणार होतो.
पण नंतर माझा विचार बदलला, कारण तुमचं लग्न झालेलं आहे. माधुरी म्हणाली, लग्न झाले आहे म्हणून काय झालं, प्रेम तर करू शकतो आपण. ती हसत हसत म्हणाली. दोघांच्या थोड्या गप्पा गोष्टी झाल्यानंतर गोपी त्या ठिकाणावरून निघून गेला. आता गोपी याच्या लक्षात आले होते की माधुरीचं देखील आपल्यावर प्रेम आहे, त्यामुळे त्याला खूप आनंद झाला होता. आता गोपी हा माधुरीला नेहमीप्रमाणे भेटत होता आणि दोघांच्या गप्पा गोष्टी होत होत्या. एक दिवस बोलता बोलता समजलं की तिचा नवरा मुलांना घेऊन बाहेर जाणार आहे आणि ती घरी एकटीच थांबणार आहे. गोपी हा दोन गुलाबाचे फूल घेऊन तिच्या घरी गेला. सहज आलो घरी असे त्याने दाखवले होते. माधुरीने त्याचे हसून स्वागत केले. घरात कोणी नसल्याचं त्याला अंदाज आला होता. तोपर्यंत तिने त्याला पाणी दिले आणि चहा करण्यासाठी जाणार त्याआधीच तो म्हणाला, थांब, मला तुझ्यासोबत बोलायचं आहे. त्यावेळी माधुरी म्हणाली की थांबा, मी चहा करते. असं म्हणत ती आत जाण्यासाठी निघाली. त्या क्षणी त्याने तिचा हात धरून थांबवले. त्याने हात धरल्यामुळे ती थोडीशी शरमली. काय करताय? ती म्हणाली. माझं प्रेम आहे तुझ्यावर, मला मिळेल का तुझं प्रेम? असे त्याने म्हटले. गोपीने लगेच गुलाबाचे फूल तिच्या समोर धरले. माधुरीने लगेच ते फूल घेतले आणि लाजेने चूर झाली होती. त्यानेही स्मार्टफोनचा बॉक्स तिच्या हातात दिला. हा फोन तुझ्यासाठी आणला आहे, तू विचार करून मला उत्तर दे, असे म्हणत त्याने तिचा हात सोडला. तिला आता प्रेमाची वेगळीच नशा झाली होती. थोडा वेळ गप्पा मारत तो तिथून निघून गेला. तिने ते फूल आणि मोबाईल फोन लपवून ठेवला आणि संध्याकाळ झाली. तिचा पती मुलासह घरी आला. रात्र झाली होती. नवऱ्याने तिला बाहुपाशात घेतले, पण तिला तो स्पर्श आता नकोसा होता. नवऱ्यापेक्षा तिला आता गोपीच चांगला वाटत होता. पण नवऱ्याला साथ देण्याशिवाय तिला काही पर्याय नव्हता. नवरा तिच्यासोबत शरीरसंबंध करत असला तरी तिच्या मनात मात्र गोपीच हा होता. कधी एकदाच गोपीच्या बाहुपाशात जातो असे तिला वाटत होते. आणि तिकडे गोपीची देखील तीच अवस्था होती. ती नोकरीसाठी थिएटरमध्ये येत होती. त्याच ठिकाणी गोपीने प्लॅनिंग केली. थिएटर मालक त्याचा मित्र असल्याचे सांगून गोपीने माधुरीला सुट्टी द्यायला सांगितले. ती आल्यावर गोपी तिला म्हणाला, आज सुट्टी घ्यायला सांगितले आहे, पण मी सुट्टी घेऊन काय करू? मी तर कामावर आले आहे. पण तू आज कामावर जायचं नाही. आपण बाहेर कुठेतरी गप्पा मारत बसू. मला तुझ्यासोबत बोलायचं आहे. माधुरी म्हणाली, पण कोणी आपल्याला बघितलं तर? हा प्रश्न भीतीदायक होता, कारण या छोट्याशा गावात सगळ्यांना एकमेकांना ओळखत होते. त्यावर गोपी म्हणाला, जवळच एका मित्राचं लॉज आहे, त्या ठिकाणी कुणी नसते, आपण तेथे वेळ घालवू. माधुरी काही वेळ गप्प राहिली. गोपी म्हणाला, तुला मान्य नसेल तर नाही जायचं. मी तुला जबरदस्ती करणार नाही.
माधुरी म्हणाली, तसं काही नाही, पण मला भीती वाटते. त्यावर म्हणाला, मी असल्यावर तुला भीती कशाची वाटते, असं म्हणत तो तिला मित्राच्या लॉजवर घेऊन गेला.
गोपी
दोघेही आता कामातूर झाले होते. दोघेही खोलीत गेले आणि दोघांनीही एकमेकांना घट्ट आवळले आणि त्या ठिकाणी दोघांचे संबंध सुरू झाले. जोरदार कार्यक्रम केल्यानंतर दोघांनाही खूप आनंद झाला होता. स्वर्गसुख मिळाल्यासारखं त्यांना वाटत होते. आता दोघेही खोलीमधून बाहेर पडले. ती सरळ घरी गेली आणि गोपी देखील आपल्या मार्गाने निघून गेला. माधुरी घरी गेली आणि ती पतीला पाहताच तिला खूप नवऱ्याचा राग येऊ लागला. तिला आता नवरा नकोसा वाटू लागला होता. आपली बायको सुंदर आहे यासाठी तो तिला जवळ घेत होता. तेव्हा माधुरी नवऱ्याला नकार देऊ शकत नव्हती. दिवसभर ती गोपीसोबत मजेत राहायची, पण रात्री मात्र नवऱ्यासोबत राहणे आता तिला नको वाटू लागले होते. हे तिने प्रियकर गोपीला देखील बोलून दाखवले होते. आपला नवरा आपल्यापासून कसा वेगळा राहील याचा विचार ती करू लागली. त्यानंतर माधुरी आणि गोपीने ठरवलं की गोपीचं ट्रॅव्हल्स एजन्सीचं ऑफिस हैदराबादमध्ये आहे. त्या ठिकाणी शिवनाग राजूला त्या ठिकाणी नोकरी लावून द्यायचे, म्हणजे तो हैदराबादला राहील. त्यानंतर दोघांना इकडे रान मोकळे होईल. हे सगळं दोघांचं ठरल्यानंतर माधुरी पतीला म्हणाली, तुम्ही नोकरीवर त्या ठिकाणी जा, आपल्याला पैशाची गरज आहे, मी देखील नोकरी करते. आपल्याला काहीतरी मोठं करायचे असेल तर त्या ठिकाणी तुम्हाला नोकरीवर जावंच लागेल. तेथे चांगला पगार देखील मिळते. त्यामुळे शिवनागराज बायकोच्या माधुरीच्या म्हणण्यानुसार तो त्या ठिकाणी जाण्यासाठी तयार झाला. त्याला गोपीच्या ट्रॅव्हल्स एजन्सीमध्ये काम मिळालं होतं, म्हणजे शहरात जाऊन नोकरी शोधण्याची काही गरज नव्हती. शिवाय गोपीने ॲडव्हान्स पैसे देखील दिले होते. हे सगळे तो शिवनागराजच्या नोकरीसाठी करत नव्हता, तर त्याला त्याच्या बायकोसोबत राहण्यासाठी करत होता. मात्र शिवनागराजूला याची काहीही कल्पना नव्हती. शिवनागराजू गेल्यावर गोपी आणि माधुरीला मोकळे रान मिळाले होते. आता बिनधास्त गोपी हा तिच्या घरी येऊ लागला होता. दोघांचे वागणे नवरा बायकोसारखे झाले होते. मात्र हे तिच्या सासरच्या मंडळींना खटकू लागले होते. गोपीने या परिवाराला मदत केली, तिला आणि नवऱ्याला नोकरी दिली असले तरी त्याचे वारंवार घरी येणे, तिच्यासोबत हसणे बोलणे, दरवाजा बंद करून दोघांनी घरात थांबणे हे सगळे संशयास्पद होते. त्यामुळे हा सगळा प्रकार शिवनाग राजू यांच्या कानावर काही लोकांनी टाकले. आता त्याच्याही लक्षात आले होते की गोपी आपल्याला का मदत करत होता. मग मात्र त्याचे माथे भडकले. त्याने क्षणार्धात नोकरी सोडली आणि गावी परत आला. गावात आल्यावर त्याने बायकोला चांगलेच फायलावर घेतले. तेव्हा माधुरी सरळ खोटी बोलली. तिने सांगितले की तुमचे नातेवाईक माझ्यावर खोटे आरोप करत आहे, मी काही चुकीचे केलेले नाही. आता त्याचा राग शांत झाला. त्याने गावातच राहून पूर्वीप्रमाणे काहीतरी काम करण्याचा निर्णय घेतला.
तिचं थिएटरमध्ये कामही त्याने बंद केले होते. तो गावातच राहिला आणि त्यामुळे तिचे घरातून बाहेर पडणे बंद झाले. आता माधुरी आणि गोपीला भेटता येत नव्हते. आता काय करावे हा प्रश्न गोपी आणि माधुरीला पडला होता. दोघेही एकमेकांच्या भेटीसाठी आतुर झालेले होते. आता काय करावे असा प्रश्न माधुरी आणि गोपीला पडला होता. शेवटी माधुरीने असा निर्णय घेतला की जो तिच्या आयुष्यासाठी फार घातक ठरणार होता. तिने या प्रेमात अडसर ठरणाऱ्या नवऱ्याला बाजूला करण्याचे ठरवले. तिने हा विचार तिचा प्रियकर गोपीसमोर मांडला. गोपीला पण हेच हवे होते. त्याने तिच्या भावना ओळखल्या. त्यानेही तिला बिनधास्तपणे होकार दिला. दोघांनीही ठरवले होते शिवनाग राजूला आता कायमचं संपवण्याचं. शिवनाग राजूला झोपेच्या गोळ्या देऊन त्याला बेशुद्ध करायचे आणि त्यानंतर त्याला ठार मारायचे असे ठरले. या प्लॅनसाठी तिसऱ्या माणसाची आवश्यकता होती. गोपीने सुरेश नावाच्या मित्रांना सामील केलं. सगळं प्लॅनिंग झाल्यानंतर ठरल्याप्रमाणे सुरेशने झोपेच्या गोळ्या माधुरीकडे नेऊन दिल्या. हा मृत्यू नैसर्गिक वाटावा आणि संशय कोणावरही येऊ नये यासाठी पूर्ण नियोजन केले होते. दिनांक अठरा जानेवारी दोन हजार सव्वीस या दिवशी नेहमीसारखं घरातील वातावरण शांत होतं. माधुरीने खास बिर्याणी बनवली होती. नेहमीप्रमाणे ही बिर्याणी तिने सासरच्या लोकांनाही पाठवली आणि स्वतःलाही वाढून घेतली. मुलांना, नवऱ्याला खाऊ घातली. पण नवऱ्याच्या बिर्याणीमध्ये तिने झोपेच्या गोळ्या मिसळल्या होत्या. झोपेच्या गोळ्या असलेली बिर्याणी तिने नवऱ्याला दिली. कोणालाही संशय येणार नाही इतक्या सहजपणे तिने नवऱ्याला जेवण वाढलं होतं. नागराजूने देखील बायको माधुरीवर विश्वास ठेवून जेवण केलं. काही वेळातच झोपेच्या गोळ्यांचा परिणाम दिसू लागला. नागराजू याला गाढ झोप लागली. त्याच संधीची गोपी आणि माधुरी वाट बघत होते. शिवनागराजू गाढ झोपी गेल्याची माहिती माधुरीने कॉल करून गोपीला दिली. काही वेळातच गोपी आणि सुरेश घरात आले. त्या तिघांनी झोपलेल्या शिवनाग राजूवर हल्ला चढवला. त्या दोघांनी हातपाय पकडले तर तिने पोळी लाटण्याच्या लाकडी लाटणीने फटाफट नवऱ्यावर वार करायला सुरुवात केली. त्याच्या छातीवर लाकडाचे जोरदार मार बसल्यामुळे त्याच्या बरगड्या मोडल्या. लगेच गोपीने उशी उचलली आणि शिवनाग राजूच्या तोंडावर दाबून धरली. काही वेळातच त्याचा श्वास थांबला आणि त्याच ठिकाणी त्याचा मृत्यू झाला. मृत्यू झाल्याचं कळताच त्या दोघांनी तेथून पळ काढला आणि माधुरी ही नवऱ्याच्या मृतदेहाजवळ बसून राहिली. आता तिला झोप येत नव्हती. मग तिने स्मार्टफोन काढला आणि त्यामध्ये अश्लील व्हिडिओ पाहू लागली. आणि त्यानंतर पहाट झाली. पहाटेच्या दरम्यान तिने आक्रोश करायला सुरुवात केली. तिच्या आवाजाने आजूबाजूचे लोक जागे झाले आणि माधुरीच्या घराकडे धावत गेले. तेव्हा तिने लोकांना सांगितले की आपल्या नवऱ्याला हृदयविकाराचा झटका आल्यानं त्यांचा मृत्यू झालेला आहे.
सुरुवातीला सगळ्यांना हे खरं वाटलं. लोकांनी हळहळ व्यक्त केली आणि अंत्यसंस्काराची तयारी देखील सुरू केली. पण गावातील काही लोकांना संशय आला. त्यांनी या घटनेची माहिती पोलिसांना दिली. पोलीस लगेच घटनास्थळी दाखल झाले. पोलिसांनी मृतदेहाची पाहणी केली तेव्हा एक गोष्ट त्यांच्या लक्षात आली की शिवनाग राजूच्या कानातून रक्त वाहत होते. हा नैसर्गिक मृत्यू नसून घातपात आहे हे त्यांच्या लक्षात आलं. त्यानंतर पोलिसांनी मृतदेह पोस्टमार्टमसाठी पाठविले. पोस्टमार्टम रिपोर्ट देखील आला आणि त्यानंतर पोलिसांना धक्काच बसला. शिवनाग राजूच्या छातीच्या हाडांना गंभीर जखमा झाल्या होत्या आणि त्यांचा श्वास गुदमरून मृत्यू झाल्याचं स्पष्ट झालं होतं. आता पोलिसांनी तपासाची चक्रे वेगाने फिरवली आणि या माधुरीवर पोलिसांनी लक्ष केंद्रित केलं. तिची कसून चौकशी सुरू केली. सुरुवातीला ती काही बोलत नव्हती. मात्र पोलिसांनी पोलिसी खाक्या दाखवला आणि ती नंतर पोपटासारखी बोलू लागली. पोलिसांना माधुरीने सगळा घटनाक्रम सांगितला. तिने आपला गुन्हा कबूल केला. तिच्या कबुली जबाबानंतर गोपी आणि सुरेश या दोघांना देखील अटक करण्यात आली. गुंटूरचे पोलीस अधिकारी जिंदल यांनी पत्रकार परिषदेत हा संपूर्ण प्रकार उघड करताना स्पष्ट केलं की हा खून अचानक घडलेला नव्हता, तर नियोजन आखून आणि थंड डोक्याने आखलेला कट होता. या घटनेने परिसरात सर्वत्र खळबळ उडाली आहे. मित्रांनो, तुम्हाला या घटनेबद्दल काय वाटते नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. भेटूया पुढल्या व्हिडिओत. जय महाराष्ट्र.